तर आंबे काढले कुठून आलाय आ
आधी नागपूर से
कुठून आलाय तुम्ही आणि काय करताय इथे थांबून
आता थांबले आता दिसलं आम्ही इथे थांबलोय
नाही आंबे घेतले तर तुम्ही आमच्या बागेतले
नाही नाही आम्ही तिकडून आलो बाबा.
अहो पडलेले आंबे घेता म्हणजे काढताय तिथे लोक किती आंबे घेतले
नाही नाही आम्ही तिकडून पण आणलं इकडून नाही घेतलं बाबा काही आम्ही तिकडून आणलोय मग गाडी कसं बघा तुम्ही
मला गाडी बघायचं तुमच्या किती आंबे घेतले का चेक करू दे मला गाडीत किती आंबे घेतले का किती आंबे घेतले का गाडीत
खाली पडलेलेच घेतले आम्ही.
अहो मेहनतीने इथे शेतकरी मेहनत करतोय तिथे राखणीला माणसं कशाला ठेवलेली आहेत बेकार झालेले आंबे सगळे तुटलेले पण काढा बाहेर आमचे आहेत ते
ते बेकार झाले घेतले काय घेऊन देऊन द्या.
तू बैठो.
काय म्हणून आंबे घ्यायला तुम्ही बाग काय लोकांनी काढताय सगळे आंबे तुटके फुटके सगळे बाजूला द्या.
तुम्ही आंबे परत करा नक्की. हे शेतकरी माणूस मरमर मरतो इथे आंबे काढतो आणि तुम्ही येऊन असेच काढून नेत असं काय ना त्यामुळे हे दिलेच चालेल अजून काढले असतील तर अजून आम्हाला परत द्या आमच्या भलं होईल कल्याण होईल.
नुसते झाडाला लागलेले आंबे दिसतात आणि घ्यायचे काय कष्ट किती लागतात माहितीये का इथे आंबे घ्यायला हो मग तुम्ही काय म्हणून आंबे अहो खाली म्हणजे आता तुमच्या घरात मी आले आणि खाली पडलेली फळं काढली तर चालेल तुम्हाला पाणी कोण घालतं त्या झाडांना आणि कष्ट कोण करतं
मग कष्ट लागतात पण आता खाली पडलेले खाली पडले
ताई ऐ- ऐ- ऐकून घ्या ऐकून घ्या आम्ही चोरी नाही करून राहिलो सांगू ते जा.
अहो ताई म्हणजे ही चोरी आहे शुद्ध चोरी आहे तुम्ही सु- मला सांगितलं माझी बाग आहे हा.
तिकडे अरे बाबा सा- ऐकून घ्या, ऐकून घ्या. तिकडे आम्ही थांबलो होतो तिकडे आम्हाला आम्हाला दिले पैसे दिले आम्हाला इथं फक्त जे पडले होते तेच आणलो होते.
हा. हा अहो पडले म्हणजे आमच्या बागेत पडलेल्या आंब्याचं पण आम्ही कॅनिंग करतो
आम्हाला नाही आम्हाला नाही माहित ना का पडले आहेत तुमचे आहे का ठीक आहे ना घ्या
अहो पण असं कसं चालेल तुमच्या दारात पडलेला वस्तू आम्ही येऊन
ताई
ठीक आहे ना झालं ना आता
उचललेला चालेल का हा
मी सांगू का
हे आता
बोला.
ऐका ना ऐका ना दोन मिनिटं ऐका ना ओ ताई
नवाईची गोष्ट आहे म्हणून घेतली
अहो हो पण प्रत्येकासाठी आहे ना शेतकरी
सर्वांचं सोडा ओ ताई ऐका ना
मजा वाटते थांबलोय असं
आहे
एक मिनिट
काही नाही आम्ही चोरी नाही केली तुम्ही सांगा चोर
अहो हा शेतकरी आहे
तुम्हाला
अरे हो
अहो, पडलेले आंबे
नाही
दोन मिनिट
पण महत्वाचे आहेत.
चोरी आम्ही केली
हो सर एक मिनिट
नाही ना भाऊ
मला जेवढे आंबे आहेत तेवढे सगळे दाखवा आणि बाहेर काढा सगळे
आम्ही तिकडून आलो, तिकडून आलो आम्ही काय
सुशिक्षित माणसं दिसताय तुम्ही लाजा नाही वाटत अशी चोरी करायला
कुठे दिले कुठे दिले मला सांगा कुठे दिले आता मला
हा
नंबरनी पाचशे रुपये पन्नास रुपयाचा एक आंबा आहे आता
कळू दे हो पैसे कोणा दिलेत मला कळू दे आता
चल बरं
पैसे पण द्या जेवढी चोरी केली त्याचे
इकडे नाही दिले पैसे आम्ही इकडे पैसे इकडे नाही आम्ही तिकडून
पैसे नाही गेले कोण बोलतो कोणी खोटं नाही बोलणार नाही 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 नाही
यांचं म्हणणं आहे पैसे तिकडे दिले.
पैसे नाही दिले आम्ही इकडे तिकडून घेतलं आम्ही इथे नाही घेतलं बाबा
नाही नाही खोटं नाही बोलणार. अरे कोणीच नाही तुमच्या कर्मचाऱ्यांनी
मसाला
तुम्हाला मजा वाटते का
मना केलं त्यांनी मना केलं
अहो एवढी बाग उभं करायला कष्टाचं पाणी केलं वर्षानुवर्ष
हे गाड्या फोडत नाही ना म्हणून तुम्ही मस्ती करता.
अरे ताई सर आम्ही लोक
हे आता टाकणार आहे मी अपलोड करणार आहे युट्यूबवर कसे पर्यटक येतात ती कोकणातली चोरी करतात ते इथे येऊन कष्ट करून बघा तुम्ही राहा मेहनत करा आणि आंबे घ्या
खोट नाही बोलणार सर मी सांगितलं त्यांना
चुकी झाली का आम्ही चोरी नाही केली कसं आहे आम्हाला नवाईची वस्तू वाटली
अहो अहो प्रत्येकाला नवाई असते पण इथे कष्ट पण असतात
नाही, ओ ताई ओ ताई यांच्याकडनं मी सॉरी म्हणतो तुम्हाला ठीक आहे मी सांगितलं पण यांना मी सांगितलं नाही नाही पैसे नाही आम्ही पैसे नाही घेतले.
हे बघा हे ही माणसं कशाला ठेवले तिथे तो मला सांगतोय मी त्यांना सांगितलं घेऊ नका आंबे आणि घेतायत
पैसे नहीं दिए किसी ने
नाही
बरोबर आहे का हे
हमने ऐसे पे ऐसे भी तोड़ ताड़ के ऐसे नहीं लिए वो तो इसने देखा बस वही थोड़ा बाकी से तोड़ ताड़ के केली आम्ही
नाही नाही काही सर यांच्याकडनं सॉरी म्हणतो मी तुम्हाला
अहो हा आंबा हा पडलेला आंबा नाही हा झाडावरनं काढलेला आंबा आहे.
नाही नाही पडलेलंच आहे तर आम्ही ह्या झाडाला हात नाही लावला खोटं नाही बोलत.
हे पडलेले आंबे नाहीयेत.
दोन आंब्याचे पैसे झाले तोडले ठीक आहे
नाही नाही अहो, पैशाचा प्रश्न नाही
अहो ही वृत्ती वाईट आहे. तुम्हाला बागेत बाजारात आंबे मिळतायत ना?
ठीक आहे ना ताई दोन आंब्याचे किती पैसे झाले किती झाले पैसे?
सॉरी सॉरी सर मी माफ क्षमा मागतो तुम्हाला त्यांच्याकडनं.
ही वृत्ती वाईट आहे हो दादा. कष्ट आहेत प्रत्येकाला इथे. हे बघा आता काय सांगताय जबरदस्ती करतायत सांगतायत आणि घेतले तुम्ही आंबे इथनं. अहो ही रस्ता पण आमच्या जागेतनं जातो.
नाही ताई आम्हाला वाटलं की अशी जागीचे अशी.
अहो अशी फुकट नाही लागत हा शेतकरी इथे कोकणातला कष्ट करतो. रस्त्यावर दिसतात ती झाडं तुमची काय? वर खोटं बोलायचं. सुशिक्षित माणसांचे बघा कशी.